नमस्कार, Agrowon मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या हमीभावानं खरेदी कधी सुरू होणार याची चर्चा सगळीकडे सुरू आहे, कारण बाजारभाव खूपच कमी आहेत, शेतकऱ्यांना कमी भावात माल विकावा लागतोय आणि दुसरीकडे हमीभावानं नेमकं खरेदी कधी सुरू होणार याची तारीख अजून पुढे आलेली नाहीये. मग नेमकं ही खरेदी कशात अडकली आहे, हमीभावानं खरेदी अजून का सुरू झाली नाहीये, कधीपर्यंत सुरू होऊ शकते, अडचणी काय आहेत, हे सगळं आज समजून घेणार आहोत. आणि आपल्याला हमीभाव खरेदीचा सगळा तिढा समजून सांगण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य कृषी पणन महासंघाचे संचालक नितीन हिवसे सर आहेत. सर, आपलं स्वागत आहे Agrowon मध्ये.
येस सर, नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की गेल्या वर्षी आपण बघितलं की ऑक्टोबर मध्ये खरेदीची प्रक्रिया चालू झाली होती, पण आता ऑक्टोबर संपत आला तरी खरेदीचं नेमकं काय आहे हे अजून कळायला मार्ग नाहीये.
जी
नेमकं काय आहे, प्रश्न काय आहे नेमका?
सर, याच्यामधलं असं आहे की राज्य शासन जे आहे, राज्य शासन हे खरेदीचे आदेश देतात, परंतु राज्य शासनाकडून अजूनपर्यंतही खरेदीचे आदेश प्राप्त झालेले नाही. त्यांचे आदेश आल्यानंतर आपण आपल्या खरेदीची प्रक्रिया ही नोंदणीची प्रक्रिया, पहिले नोंदणीची प्रक्रिया होते आणि नंतर खरेदीची प्रक्रिया होते. हे दोन्ही न आल्या कारणामुळे अजूनही ती आपण प्रक्रिया चालू केलेली नाही शासनाकडून न आल्यामुळे.
पण सर, नेमकं काय म्हणजे मागच्या वर्षी आपण बघित जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रक्रिया सुरू झालेली होती, शासनाकडून अजून आदेश आले नाही किंवा नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली नाहीये, तर नेमकं हे अडकलं कुठे आहे?
काय झालंय सर, याच्यात अडकलेलं असं आहे की या मधात या आठवड्यामध्ये सात तारखेपासनं सात ऑक्टोबर पासून ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत शासनाने विविध जी आर काढलेले आहे.
हा.
विविध आदेश काढल्यामुळे त्या नोडल एजन्सी त्याच्यामध्ये कृषी महाराष्ट्र कृषी पणन मंडळ पुणे यांना नोडल एजन्सी म्हणून त्यांनी त्यांना त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे, समाविष्ट केलेलं आहे.
बर.
याचा आदेश त्यांनी नऊ ऑक्टोबरला काढला. त्याची पहिली मीटिंग झालेली होती प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली, प्रधान सचिव पणन विभागाचे यांच्या अध्यक्षतेखाली सात तारखेला.
बर.
नंतर त्यांनी नऊ ऑक्टोबरला त्याचा आदेश काढला की किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत राज्य यांना नोडल एजन्सी नियुक्त करण्याबाबत कृषी पणन मंडळाला, तर तेव्हा त्यांना नऊ ऑगस्टला काढला.
अच्छा. हम्म. बर.
नऊ ऑगस्टला नंतर त्यांनी चौदा ऑगस्टला अजून एक जी आर काढला आणि पंधरा ऑगस्टला त्यांनी फायनल जी आर काढला की याच्यामध्ये तीन संस्था ह्या राहतील.
बर.
तीन संस्था म्हणजे एक पणन महासंघ, महाराष्ट्र राज्य पणन महासंघ की ज्याचा मी संचालक आहोत, दुसरं Vidarbha cooperative marketing federation Nagpur आणि तिसरं आहे महाराष्ट्र कृषी पणन मंडळ पुणे. हे यांना हे नव्याने समाविष्ट करण्यात आलेलं आहे.
बर.
आणि तो पंधरा तारखेचा जो जी आर आहे, जो शासनाचा आदेश आहे, ते शासनाच्या आदेशामध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की कोणाकोणाकडे कोणते कोणते कामं राहणार आहेत म्हणून.
मग याच्यामध्ये त्यांनी जर त्यांना कामं दिलेले आहे, आता एक छोटंसं साहेब उदाहरण आपल्याला देतो मी. आता नोडल एजन्सी ऐनवेळी बदलली आणि त्यांनी खरेदीची प्रक्रिया त्याच्यामुळं अतिशय गुंतागुंतीची होऊन राहिलेली आहे.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की तालुका खरेदी विक्री संघ आहेत, तालुका खरेदी विक्री संघाचे सत्तर ते ऐंशी टक्के जे खरेदी चालतात तालुका खरेदी विक्री संघाच्या ह्या एपीएमसीच्या आवारामध्ये चालतात.
बर. हम्म.
आता कृषी पणन मंडळ जे आहे, कृषी पणन मंडळाला जो नोडल एजन्सी म्हणून नियुक्त केलेली आहे त्यांना एपीएमसी पूर्ण राज्यातील बाजार समित्या ची खरेदी करावी, बाजार समित्यांनी खरेदी करावी याचे अधिकार पूर्णच्या पूर्ण पणन कृषी पणन मंडळाला दिलेले आहे.
बरोबर.
आता याच्यामध्ये दहा किलोमीटरचं हवाई अंतर हवं आहे.
बर.
आता एपीएमसीच्या आवारातच जर आम्ही जर करतो आहे, आम्ही म्हणा की Vidarbha marketing Vidarbha marketing federation म्हणा, आम्ही एपीएमसीच्या आवारात करतो आहे किंवा जास्तीत जास्त शासनाच्या याच्यामध्ये करतो आहे, शासनाचे जे वखार मंडळ आहे त्यांच्यामध्ये आम्ही जे खरेदी करतो आहे.
हा. हम्म.
आता एपीएमसी ला जर यांनी जर दिली तर एपीएमसी ला यांनी एजन्स्या जर दिल्या तर मग आम्ही खरेदी विक्री संघाने काय करायचं?
बर. अच्छा.
मग सर याचा खरेदी विक्री संघाने काय करायचं? आणि मग आमच्या जवळ होत्या सर प्रोड्युसर फार्मर्स कंपनी, शेतकरी फार्मर्स कंपन्या ज्या होत्या ते शेतकरी फार्मर्स कंपन्या पूर्णच्या पूर्ण ह्या कृषी पणन महामंडळाकडे, मंडळ पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात आलेले आहे.
हम्म.
आता त्या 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 त्यामध्ये आपल्याला मी पूर्णच्या पूर्ण त्याच्यात मधलं हे सांगतोय, प्राथमिक कृषी सेवा केंद्रांना त्यांना प्राधान्य द्यावे. अ वर्ग अथवा ब वर्ग संस्थेत कार्यक्षेत्र या कृषी पणन यांच्याकडे यांना यांना देण्यात येऊ नये.
बर.
हंगाम चोवीस पंचवीस मधील कार्यरत शेतकरी उत्पादक प्रोड्युसर कंपन्या यांची खरेदी केंद्र F P O F C वगळून इतर सर्व कंपन्या व इतर पात्र शेतकरी सहकारी संस्था ह्या सगळ्याच्या सगळ्या कृषी पणन मंडळाकडे राहील. आता सर याचं नियोजन काय?
बर.
वास्तविक पाहता याचं नियोजन दोन महिने अगोदर होणे आवश्यक होतं. एक अभ्यास गट स्थापन करून पंधरा दिवसामध्ये त्याचा जर अहवाल त्यांनी घेतला असता आणि तो अहवाल त्यांनी योग्यरित्या जर मांडणी केली असती की काय काय अडचणी येऊ शकतात, यांनी परिणामाचा विचार न करता एका आठवड्यामध्ये सगळ्या गोष्टी यांनी केलेल्या आहेत.
बर.
वास्तविक पाहता आमच्या इथले एम डी साहेब आहेत मिस्टर दुबे, I S साहेब आहेत, ते I S आहेत आमच्या मार्केटिंग फेडरेशनचे.
अच्छा. हम्म.
वास्तविक हे प्रत्येक मिटिंगला हजर आहेत.
बर.
त्यांनी येणाऱ्या परिणामाचा तिथे अंदाज त्यांना द्यायला पाहिजे होता, काय काय अडचणी येऊ शकतात हे त्यांनी त्यांना सांगायला पाहिजे. परंतु मला असं तिथे कुठंही दिसत नाही की हे यांनी इथे सांगितलेलं असेल म्हणून.
हम्म, हम्म. बर. सर, म्हणजे थोडक्यात इथं दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक तर जो काही बदल केलाय तो तो जे आपलं महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ आहे त्याचा नव्यानं नोडल एजन्सी म्हणून समावेश केला, आणि दुसरं म्हणजे खरेदी केंद्रांचा गोंधळ आहे.
जी
तर हे थोडंसं आणखी डिटेलमध्ये सांगा की शेतकरी उत्पादक कंपन्या आणि बाजार समित्या यांचे खरेदी केंद्र मागच्या वर्षीपर्यंत कसे चालू होते आणि यंदा नवीन बदल नेमका काय?
तर ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या आहेत त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ज्या गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतात त्यांना खरेदी केंद्र त्यांच्याकडे नव्हते.
हां. बरोबर. बर.
खाजगी ज्या कृषी उत्पन्न खाजगी बाजार समित्या ज्या आहेत, खाजगी बाजार समित्याकडे एजन्सीज होत्या का, हे आता नव्याने समाविष्ट बाजार समित्या ज्या शासकीय बाजार समित्या ज्या आहेत की महाराष्ट्र शासनाच्या ज्या अंडरमध्ये येतात पणन विभागाच्या, या यांचा समावेश नव्याने झालेला आहे.
हं. बर. हं.
यांचा समावेश नव्याने झालेला आहे म्हणूनच हा पूर्णच्या पूर्ण साहेब याच्यामधला गोंधळ याच्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे.
बर, म्हणजे म्हणजे सर थोडक्यात गेल्या वर्षी बाजार समित्यांना स्वतःचं खरेदी केंद्र सुरू सुरू नव्हते. म्हणजे बाजार समित्यांमध्ये एकतर तालुका खरेदी विक्री संघ असेल किंवा इतर केंद्र सुरू होती, परंतु यंदा बाजार समित्यांमध्येच बाजार समितीचे केंद्र सुरू होणार आहेत का?
हो, हे का आता बाजार समितीमध्येच होणार आहे, त्यांच्याकडे दुसरी जागा कुठे आहे?
बर.
त्यांचे बाजार समित्यामध्ये जर झाले तर आमच्या खरेदी विक्री संघाचे जर जिथे जिथे जे जे असतील ते तिथून त्यांना हटवावं लागणार आहे.
हां.
कारण की त्यांच्या हो तिथून हटवावं लागणार आहे.
अच्छा.
खरेदी तुम्हाला जर करायची असेल तर एक तर तुम्हाला स्वतःचे गोडाऊन बांधावं लागणार आहे.
हं, हं.
खरेदी विक्री तालुका खरेदी विक्री संघाची तुम्ही जर हालत जर बघितली तर हालत त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय खस्ता आहे.
हं.
फक्त या शासकीय खरेदीच्या या भरोशावरच बरीचशी खरेदी विक्री केंद्र हे जिवंत आहे.
बर. आता सर आपण तालुका खरेदी विक्री केंद्राचं बघितलं, शेतकरी उत्पादक कंपन्यांचं काय?
येस.
म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्यांचं आम्ही मागच्या वर्षी बघितलं की विदर्भ फेडरेशन असेल किंवा महाराष्ट्र फेडरेशन तुमची संस्था असेल, त्यांचे खरेदी केंद्र ही शेतकरी उत्पादक कंपन्यांकडे होती. यंदा काय म्हणजे जे आपलं कृषी पणन मंडळ ते तेच त्यांचं काम पाहणार आहे?
हो, यंदा काय यंदा हे होणार आहे की ज्या शेतकरी कंपन्या ज्या आहेत प्रोड्युसर कंपनी, त्या पूर्णच्या पूर्ण प्रोड्युसर कंपन्या ह्या कृषी पणन मंडळाकडे जाणार आहेत.
हम्म.
विदर्भ मार्केटिंग फेडरेशनच्या असोत किंवा आमच्या स्टेट मार्केटिंग फेडरेशनच्या असोत, पंधरा तारखेच्या काढलेल्या यांच्या आदेशाप्रमाणे ह्या सगळ्याच्या सगळ्या ह्या कृषी पणन मंडळाकडे वर्ग होणार आहे आमच्याकडून.
बर. अच्छा. बर.
जी.
अच्छा. पण सर आता इथं हा प्रश्न निर्माण होतो की जेव्हा तुम्ही शेतकरी उत्पादक कंपन्यांना मागच्या वर्षी किंवा त्याच्या आधी खरेदी केंद्र दिले असतील तेव्हा शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी असेल किंवा त्यांना खरेदी केंद्र देताना जे काही प्रक्रिया करायची असते ती तुम्ही पूर्ण केली असेल आणि त्यानंतर खरेदी केंद्र दिले असतील. आता यंदा जर समजा आपलं राज्य कृषी पणन मंडळाला त्यांना खरेदी केंद्र द्यायची आहेत तर ही सगळी प्रक्रिया करावी लागणार आहे का आणि ती प्रक्रिया झाली आहे का किंवा व्हायची आहे?
हो हो नाही, व्हायची आहे ती ती प्रक्रिया व्हायची आहे. हे त्यांच्याकडे वर्ग करणार, हे त्यांच्याकडे वर्ग करणार जी चालू असलेल्या वर्ग करणार त्यांच्याकडे, कारण की त्यांच्याकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे जे काही असेल त्या कंपन्यांकडे त्यांच्याकडे गोडाऊन्स वगैरे असले पाहिजे, ते नियमामध्ये ते बसले असलेच पाहिजे त्याच्यामधले.
अच्छा. बर. हम्म. हम्म, हम्म.
आणि काही काही ठिकाणचे जे जर पूर्ण करू शकले नाही तर त्याच्याबद्दल शासना शासन काय करणार हे अजून त्यांनी शासनाने ते ठरवायचं आहे, त्यांना काय करतील काय नाही करतील. परंतु आमच्याकडे फक्त आमच्याकडे जे आहे, आमच्याकडे खरेदी विक्री संघ आणि ब वर्गातल्या काही ज्या सो सोसायटी आहेत त्या आमच्याकडे राहतील.
अच्छा. अच्छा. म्हणजे सर थोडक्यात इथं महत्वाचा मुद्दा हाच आहे की आता ऑक्टोबर महिना संपत आलाय. गेल्या वर्षीप्रमाणे जर समजा तुमच्याकडे विदर्भ फेडरेशन किंवा महाराष्ट्र फेडरेशनकडे ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्यांची केंद्र होती किंवा इतर जे केंद्र होती, म्हटलं जर नव्यानं ही सगळी प्रक्रिया करायची असेल खरेदी केंद्रांची कृषी पणन मंडळाला, तर त्यासाठी आणखीन वेळ लागू शकतो. म्हणजे याचा अर्थ असा की प्रत्यक्ष खरेदी व्हायला आणखीन उशीर होईल का?
हो, प्रत्यक्ष खरेदी व्हायला वेळ होणार आहे. तुम्हाला पंधरा नोव्हेंबर पर्यंत सर काहीही याच्यामध्ये होऊ शकत नाही असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. पंधरा नोव्हेंबर पर्यंत याच्या याला तुम्हाला काहीही होऊ शकत नाही, कारण की ही प्रक्रिया किती क्लिष्ट प्रक्रिया आहे आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे.
अच्छा.
कारण की आता तर हे सुटीचे दिवस गेल्यानंतर सोमवारपासून सगळं चालू होणार आहे जे काही असेल ते. आता तुम्ही त्याच्यानंतर एक तारख अजून तुम्हा तुमची नोंदणी झाली, नोंदणीचीच तुमचे आदेश अजून प्राप्त झालेले नाही, अजून ऑथोराईज आदेश नाही आहे.
बरोबर. हम्म.
टीव्हीवरचे आदेश असू शकतात, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. टीव्हीवर मी पण ऐकलेलं आहे की तीस तारखेपासून ते नोंदणीची प्रक्रिया चालू होईल म्हणून, त्याच्यामुळे तीस तारखेपासून नोंदणीची प्रक्रिया चालू होईल, त्यामध्ये काही वाद नाही आहे. परंतु प्रत्यक्ष खरेदी ही केव्हा चालू होईल, कशी होईल हे अजून तर काही निश्चित नाही आहे, सांगता येत नाही, निश्चित सांगता येत नाही त्याच्यामध्ये.
हा, पण सर नोंदणी चालू व्हायला खरेदी केंद्र तर लागतील ना, की आणखीन काही वेगळी व्यवस्था सरकार उभी करणार? कारण आत मागच्या वर्षीपर्यंत जेव्हा सोयाबीन विकलं तेव्हा शेतकऱ्यांना तिथं खरेदी केंद्रावरती जाऊन आपला माल विकावा लागत होता. मग यंदाची नोंदणीची प्रक्रिया तशीच करायची असेल तर खरेदी केंद्र आधी द्यावे लागतील, त्यांना मान्यता द्यावी लागेल, नंतर नोंदणी होईल.
हो, तर ते ज्यांना मान्यता प्राप्त जे खरेदी केंद्र आहेत, जे मागच्या वर्षी ज्यांनी खरेदी केलेले आहेत ते खरेदी केंद्र ते सर्वच्या सर्व खरेदी केंद्र कृषी पणन मंडळाकडे वर्ग करण्यात येतील, त्यांच्याकडे हस्तांतरित करण्यात येतील शासनाच्या आदेशाप्रमाणे.
हा. बर. अच्छा.
चालू असलेले, बंद कोणते नव्याने नवी नव्याने अजून कोणतेही घेण्याची काही अजून आलेलं नाही.
हम्म. बर.
जे चालू असलेले त्यांच्याकडे घेतील, कारण की त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यांना अनुभव आहे, ते त्यांच्याकडे वर्ग करतील. मला एपीएमसीचं वाटत नाही की यंदा एपीएमसी मध्ये त्यांची ती खरेदी केंद्र चालू होऊ शकतील म्हणून. ज्या ठिकाणी खरेदी विक्री संघाचे तिथे खरेदी नाही किंवा खरेदी विक्री संघ तिथे खरेदी करत नाही ज्या तालुक्यामध्ये, अशा ठिकाणी एपीएमसी हे चालू करू शकतात तातडीने, कारण की एपीएमसी जवळ सगळ्या गोष्टी तयार आहेत.
हम्म.
कारण की तिथे गोडाऊन्स वगैरे ज्या गोष्टी लागतात खरेदीला त्या गोष्टी सगळ्या तिथे तयार आहेत, तिथे ते करू शकतात.
बर. अच्छा. आता सर हा सगळ्या गोंधळामध्ये म्हणजे एकतर नोडल एजन्सी पासून खरेदी केंद्र ते वर्ग करणं इथपर्यंत जी प्रोसेस चालू आहे त्यामुळे उशीर होतोय, तर ही प्रक्रिया आधी करणं शक्य होतं का? का ऐन वेळेला नेमकं घोळ का पुढे आलं?
मला साहेब हेच कळलं नाही की ही जर ही प्रक्रिया दोन महिने पहिले अगोदर करायला पाहिजे होती. दोन महिने अगोदर पहिले जर यांनी केली असती तर त्याच्यावर एक त्यांनी एक अभ्यासगट केला असता, त्या अभ्यासगटाने पंधरा दिवसामध्ये तुम्हाला अहवाल दिला असता आणि त्यानंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जर पूर्णच्या पूर्ण जर केल्या असत्या तर आजचा हा कोणताही गुंतागुंतीचे प्रकरण हे गोंधळ उडालेला नसता. हा ह्या वेळेवर केलेली धावपळ आणि वेळेवर केलेल्या कारभारामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि हे याच्यामध्ये मी आमच्या एमडींनाही तितकंच सांगू इच्छितो या आपल्या माध्यमातून की एमडी साहेबांनी आमच्या ह्या सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगायला पाहिजे होत्या. सन्माननीय सचिव साहेबांना आणि मंत्री महोदयांना या बाबींची आतमधली पूर्ण कल्पना नसते, त्यांना सखोल यांना एमडींना ज्ञान असल्या कारणामुळे एमडी साहेबांनी त्यांना सांगायला हवं, म्हणजे त्या पद्धतीने त्यांचे काम झालं असतं.
आता सर हे सगळं हा आता सर जर समजा विदर्भ फेडरेशन आणि महाराष्ट्र फेडरेशनची सगळी खरेदी केंद्र आता म्हणजे बाजार समित्यांमधली आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांची जर कृषी पणन मंडळाकडे जात असेल तर ह्या दोन नोडल एजन्सीचं आता काय पुढे?
तर खरेदी विक्री संघाचं आता हे आता जिथं केंद्र आहेत दहा किलोमीटरचं साहेब जो अंतर आहे, दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये जर आहे तर मग खरेदी विक्री संघ जिथे आहे तर तिथे एपीएमसी ला देता येणार नाही त्यांना, दोन दहा किलोमीटरचा आहे, परंतु आता देता येणार नाही.
हम्म. अच्छा.
पण जिथे एपीएमसी ला दिला आहे तिथलं मग खरेदी विक्री संघाचं तुम्हाला बंद करावं लागेल. एक तर तुम्हाला त्या नियमामध्ये शिथिलता आणावं लागेल आणि त्यात नवीन नियम अजून त्यांनी हे पण केलेलं आहे की एका खरेदी विक्री संघाकडे समजा दोन सब असतील एका ठिकाणी दहा किलोमीटरच्या वर जर दोन त्यांच्याकडे खरेदी केंद्र असेल तर आता एका संस्थेकडे फक्त एकच राहील.
हम्म. बर. बर.
आता दुसरं ते दुसरं एका एक संस्था दोन केंद्र चालवू शकणार नाही असा पण त्यांनी एक नवीन नियम काढलेला आहे.
अच्छा. बरं सर, दरवर्षी आपल्याला ते उद्दिष्ट मागावं लागतं, त्याची परवानगी केंद्राकडून घ्यावी लागते, तर अशी काही प्रोसेस झालेली आहे का उद्दिष्टाची?
झालेली आहे साहेब, झालेली आहे. एक कोटी नव्याण्णव लक्ष क्विंटल चे आपण उद्दिष्ट मागितलेले आहे.
बर.
एक कोटी नव्याण्णव लक्ष चे आपण उद्दिष्ट मागितलेले आहे, खरेदीचे उद्दिष्ट आपण मागितलेले आहे.
म्हणजे अच्छा.
मागच्या वर्षी आपल्याकडे सोयाबीन खरेदी एक एक कोटी चौदा ते वीस लाखाच्या दरम्यान पर्यंत खरेदी झालेली होती.
बरोबर. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा जास्त उद्दिष्ट मागितलं का यंदा?
गेल्या वर्षीपेक्षा जास्त उद्दिष्ट याच्यासाठी मागितलेलं आहे की ते साहेब ते केंद्रातले थोडे कमी करून देतात, ते मग जितकं मागितलं तितकं देत नाही.
हं.
त्यातले पन्नास लाख क्विंटल जरी त्यांनी कमी केले तरी मग ते आपले कमी होतात.
अच्छा. बरोबर.
आणि हा नियम याचा असा आहे की जितकं उत्पादन असेल त्या उत्पादनाच्या पंचवीस टक्के शासन हा शासनाच्या हमीभावाने खरेदी करेल.
हं.
आता नवीन नियम बदलले असेल तर त्याच्याबद्दल साहेब मला अभ्यास नाही आहे,
ओके. बरोबर.
कारण की शासनाच्या कृषी विभागाच्या अंदाजाप्रमाणे साडेसात कोटी साडेसात ते आठ कोटीच्या दरम्यान राज्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन होईल असा त्यांचा अंदाज आहे,
हं. अच्छा, प्राथमिक अंदाज आहे असा.
प्राथमिक त्यांचा अंदाज आहे.
अच्छा.
त्याच्या पंचवीस टक्के खरेदी मग ही शासकीय हमी भावामध्ये करावं लागते,
बरोबर. म्हणजे तिथपर्यंत आपण करू शकतो. आता सर अ, ही जे काही हां, ही जी काही खरेदीची प्रक्रिया आहे, ते थोडंसं आम्हाला समजून घ्यायचं की नेमकं कसं आहे.
तिथपर्यंत आपण करू.
म्हणजे नाफेड आणि एन सी सी एफ खरेदी करतं हमी भावाने केंद्र सरकारच्या आदेशाप्रमाणे. मग आपल्याकडे खाली नोडल एजन्सीज असतात. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षीपर्यंत दोन होत्या, आता तिसरी येते, त्याच्यानंतर खाली खरेदी केंद्र चालायचे. ही सगळी प्रोसेस नेमकी कशी चालते, थोडंसं नाफेड आणि एन सी सी एफ पासून तळागाळापर्यंतची ही कशी प्रक्रिया राबवली जाते, थोडंसं सांगाल का आम्हाला?
हो, याच्यामध्ये समजा एक कोणतीही प्रोड्युसर कंपनी असो किंवा एखादी सेवा सेवा सहकारी संस्था असो, ब वर्गाची संस्था असो किंवा खरेदी विक्री संघ असो, हे एपीएमसीच्या आवारात किंवा मग त्यांच्या आवारामध्ये जिथे गोडाऊन आहे, धान्य जिथे साठवणुकीची जागा आहे त्या ठिकाणी हे खरेदी केंद्र करतात.
हं. हं.
त्याच्या नियमावलीप्रमाणे त्याचा ओलावा जो आहे तो बारा मॉइश्चराइज ज्याला म्हणतात की ते बारा टक्क्याच्या वर तो नको आहे.
बरं. हं. हं.
तर ती खरेदी केल्यानंतर ज्वारी असो किंवा तुमचे सोयाबीन असो याच्यात तो नको, आणि मग तिथून ते खरेदी करून ते गोडाऊन मध्ये जातात.
हं.
गोडाऊन मध्ये गेल्यानंतर ती गोडाऊन मधून ती गेल्यानंतर ती शासनाच्या वखार महामंडळामध्ये ती ती जमा केल्या जाते तिथनं.
बरं.
आणि ते झाल्यानंतर त्याची पूर्णच्या पूर्ण नोंद खरेदी विक्री संघाजवळ, मार्केटिंग फेडरेशन जवळ ही राहते.
हं.
किती किती खरेदी झालेली आहे डेली त्याची नोंद राहते. आता त्याच्यामध्ये त्यांनी नवीन सुधारणा केलेली आहे, आता थंब आणलेला आहे. आता याच्यामध्ये शेतकऱ्याचा थंब आणलेला आहे, कारण की आता ह्या तीस नोव्हेंबर तीस सप्टेंबर पर्यंत ज्वारीची खरेदी चालली आहे साहेब.
हं. बरं.
ज्वारीची जी खरेदी होती ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चाललेली आहे.
अच्छा. बरं.
तोपर्यंत त्याला शासनाने मुदतवाढ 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 देत आलेली आहे. कारण की शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली होती, परंतु ते शेतकरी वेळेवर पोहोचू शकले नव्हते म्हणून त्यांची ती राहिलेली.
हं.
आणि मग इथून साहेब ती जाते शासन शासनाच्या गोडाऊन मध्ये आणि मग शासन ते कंट्रोलच्या माध्यमातून, शिधा वाटपाच्या माध्यमातून किंवा अजून काही जे सरकारी योजनेमध्ये कुठंतरी मग ते ते धान्य वापरले जाते साहेब, ती ज्वारी.
अच्छा.
आता यावेळेस ती स्वस्त धान्य दुकानामधून ज्वारी ही वाटल्या गेलेली.
हं. बरं. नाही सर, मला हे जाणून घ्यायचं आहे की आता समजा नाफेड आणि एनसीसीएफ हे केंद्राच्या तशा दोन संस्था आहेत, नाफेड आणि एनसीसीएफ ची खरेदी केंद्र खाली येतात, तर राज्य लेवलला नोडल एजन्सी असते आणि नोडल एजन्सी आपापल्या केंद्र आपापल्या जे काही शेतकरी उत्पादक कंपन्या आहे किंवा इतर जे काही संस्था आहेत त्यांना खरेदी केंद्र देतात, तर ही सिस्टम नेमकी कशी आहे?
ते ही त्यांनी ते आम्हाला इथे एक एक जी समिती आहे, जिल्हा सल्लागार समिती, जिल्हा लेवलला इथे अर्ज केला जातो.
हम्म. बर.
इथे ज्या कंप ज्यांना केंद्र उघडायचं आहे ते अर्ज इथे करतात. इथून अर्ज करून ते जिल्हा सल्लागार समितीमधून सगळं ते निकष पाहून ती शिफारस केल्या जाते मुंबईला हेड ऑफिसला, आणि हेड ऑफिस पाठवते ते तिथे आपल्या नाफेडला.
हम्म. बर. बर. अच्छा.
आणि मग नाफेड त्याच्यामध्ये नाफेडच्या निकषामध्ये जर ते उतरत असेल तर मग नाफेड त्यांना ते केंद्र मंजूर करतात ह्या सगळ्या बाबी बघून, कारण की त्याच्या आजूबाजूला दहा किलोमीटर मध्ये कोणतं असावं नसावं आणि त्याची आर्थिक कारण की काय काही ठिकाणी काय काय होतात साहेब, की आता एक एक छोटंसं उदाहरण देतो.
हम्म. अच्छा.
मी अकोला जिल्ह्यामध्ये अंधोरा म्हणून एक गाव आहे, त्या छोट्या या या अंधोरा गावामध्ये सोयाबीन खरेदी करण्यात आली सहा महिन्या पहिले.
हम्म. बर.
त्याच्यामध्ये त्यांनी बाराशे क्विंटल त्या कंपनीनी, प्रोड्युसर कंपनीनी सोयाबीन खरेदी केलं. सोयाबीन खरेदी केल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या पावत्या दिल्या की बा हे तुमचं सोयाबीन आम्हाला प्राप्त झालेलं आहे.
हम्म.
परंतु त्यांनी बाराशे क्विंटल जे आहे ते सोयाबीन वखार महामंडळाला जमाच केलं,
अच्छा. बर.
त्यांना ते जमाच केलं, वखार महामंडळाला जमा केलं नाही, मग म्हणून मग ते त्यांच्यामध्ये ते शासनाला गोळा झाला, जमा झालं नाही, आणि जमा झालं नाही ते शासनाने त्याचं पेमेंट केलं नाही, मग त्याचे सदुसष्ट लक्ष रुपये शेतकऱ्याचे कोण देणार?
अच्छा.
हो, हा प्रकार झालेला आहे. हे याच्यावर असेंब्ली क्वेश्चन सुद्धा झालेला आहे. याच्यावर रणधीर सावरकर आणि सुलभाताई खोडके आमदार या दोघांनी पणन मंत्र्यांना हा हा असेंब्ली क्वेश्चन एल क्यू सुद्धा यांनी याच्यावर झालेला आहे.
बस सर, असे प्रकार थांबवायचे असतील मग काय करणं अपेक्षित आहे नेमकं?
आता या कृषी पणन मंडळाकडे योजना सर असेल कोणती ना कोणती, कारण की त्यांच्या अंडरमध्ये आता गेलेले आहेत, तर कृषी पणन मंडळांनी याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, पोलीस कारवाई केली पाहिजे, सगळ्या कारवाई केल्या पाहिजे.
हम्म, हम्म.
पण पोलीस कारवाई करून त्या शेतकऱ्यांचं काय?
तर त्यांच्यावर आम्ही केली, त्यांच्यावर पोलीस कारवाई केली आमच्या डीएमओनी, डिस्ट्रिक्ट मार्केटिंग ऑफिसरनी, त्यांना सगळ्या गोष्टी केल्या, त्याला अटकही केली.
हं.
तो मग चार दिवसांनी जेल जेलाच्या बाहेर पण आला. परंतु त्या सदुसष्ट लक्ष रुपये त्या शेतकऱ्यांचं काय, शेतकऱ्यांच्या पैशांचं काय,
अच्छा. हं. अच्छा.
हे तर बाहेर येऊन गेले जमानतीवर.
हं, हं.
मग याची याच्या याबद्दल काहीतरी पाहिजे. आता साहेब किती पैसे घेतात याच्यात माहित आहे का? जिल्हा सल्लागार समितीमध्ये या बहु ह्या प्रोड्युसर कंपन्यांसाठी एकवीसशे रुपये सभासद होण्यासाठी,
बरं.
एकवीसशे रुपये सभासद होण्यासाठी फक्त फी आहे त्यांची.
हं, हं.
ठीक आहे, दहा लाख रुपये तुमच्या त्या तुम्हाला ते हे काढायचं, सेंटर काढायचं असेल तर दहा लाख रुपये तेव्हाचे असतील डिपॉझिट, परंतु त्यांचे सभासद होण्यासाठी फक्त एकवीसशे रुपये. त्याच्यामुळं पेव फुटलेला आहे इथे त्या कंपन्यांचं.
हं.
एकवीसशे रुपये त्याची फक्त सभासद फी असल्यामुळे हीच फी त्यांची एक लाख एक रुपये ठेवा, दोन लाख रुपये ठेवा फी, तर कमीत कमी तुमच्याजवळ लोक हे असे येतील, अशा बोगसपणा होणार नाही काही याच्यामध्ये.
हं, हं. आता सर अ, यंदा तर उशीर झालेलाच आहे, परंतु लवकरात लवकर जर खरेदी चालू करायची असेल, कारण शेतकऱ्यांना लगेच म्हणजे आज किंवा उद्या जर खरेदी केंद्र चालू झालं तर एवढी गरज शेतकऱ्यांना आहे, कारण हमीभावापेक्षा जवळपास दीड हजार रुपयांच्या दरम्यान अ, भाव कमी आहेत. तर लवकरात लवकर खरेदी केंद्र सुरू आता सुरू करण्यासाठी नेमकं काय करणं अपेक्षित आहे आता? बदल तर झाले, शासनाने आदेश दिले, परंतु याच्यातून मार्ग कसा काढता येईल?
सर याच्यामध्ये आता जे मागच्या वर्षीचे प्रमाणे जे चालू होतं, तुम्ही आता त्याच त्याच पद्धतीने लवकरात लवकर नोंदणी याची करावी.
हं.
नोंदणी जसं मुख्यमंत्री महोदय साहेबांनी जे सांगितलं आहे, तीस तारखेपासून नोंदणी चालू करावी, तीस तारखेपासून नोंदणी त्याची चालू व्हायला पाहिजे आणि तीस आणि पंधरा तारखेपासून त्याची ताबडतोब खरेदी चालू हो जर झाली तर शेतकऱ्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये दिलासा मिळू शकतो. अन्यथा जर जर हे जर गुंतागुंतीचं प्रकरण जर हे ठेवलं यांनी एपीएमसी ला एजन्सी देण्यासाठी जे नियमावली वगैरे वगैरे हे आहे, हे इतक्या लवकर शक्य नाही.
म्हणजे
या गोष्टी ह्या गोष्टी शक्य नाही आहे.
हं.
हे तुम्ही वर्ग करू शकता त्या खाजगी कंपन्या तुमच्याकडे, त्याच्या त्याबद्दल काहीही म्हणणं नाही आहे. तुम्ही त्या वर्ग करून घ्याव्या, परंतु त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं कामही कामही करून घ्यावं. आम आमच्याकडे ज्या कंपन्या दिलेल्या आहेत, कंपन्या म्हणजे ज्या सहकारी संस्था दिलेल्या आहेत, त्याच्या त्यांच्याकडून आम्ही कामं करून घेऊ आणि आमच्यावरही चांगल्यात चांगलं नियंत्रण शासनाचं, जिल्हाधिकाऱ्यांचं असावं, हे पण हे हे पण आम्हाला वाटतं. कारण की सहकारी संस्था ह्या डीडीआरच्या अंडरमध्ये येतात.
अगदी बरोबर.
डीडीआर झाले, जिल्हाधिकारी झाले, फूड सप्लाय ऑफिसर झाले, यांचं पण नियंत्रण चांगल्या पद्धतीने त्या सेंटरवर असावं की जेणेकरून चांगल्यात चांगला माल तिथे येईल आणि तिथे गैरप्रकार दुसरे कोणते होणार नाही.
हं.
अगदी बरोबर. अ, धन्यवाद सर. अ, हा सगळा जो काही तिढा होता, अ, शेतकऱ्यांच्या मनात हाच प्रश्न होता की नेमकं खरेदी केंद्र का सुरू होत नाही. अ, अपेक्षा फक्त एवढीच आहे की लवकरात लवकर खरं म्हणजे बदल होणार आहे, चांगले आहे की वाईट आहे आपल्याला पुढच्या दिवसांमध्ये कळेलच, परंतु स- आता आवश्यकता याची आहे की लवकरात लवकर खरेदी केंद्र सुरू व्हावेत. परंतु नेमकं कशामुळे हा प्रश्न निर्माण झाला तुम्ही अ, अगदी बारकाईनं मुद्दा समजून सांगितला. धन्यवाद सर.
यस सर, नमस्कार.